आपण पाहत आहात सुपरफास्ट चोवीस तास न्यूज बातम्यांचा खरा वेग अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी मागील सहा दिवसांपासून असलेल्या बंजारा समाजाचे उपोषण सोडवण्यात आले बंजारा हैदराबाद गॅजेट एकोणीसशे वीस नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा दर्जा लागू करण्याच्या प्रमुख मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अकरा सप्टेंबर पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते उपोषणकर्ते दशरथ प्रभाकर राठोड यांनी समाज बांधवांसह हे आंदोलन सुरू केले आहे सोळा सप्टेंबर रोजी सहाव्या दिवशी या उपोषणाला आमदार तुषार राठोड यांच्यासह समाजातील इतर नेते आणि मान्यवरांनी भेट दिली आमदार तुषार राठोड यांनी मध्यस्थी करत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याशी फोनवरून संपर्क साधून उपोषण करते दशरथ राठोड यांचे बोलणे करून दिले तसेच जिल्हाधिकारी यांना या संदर्भात चर्चा केली आणि प्रशासनातर्फे या मागणी संदर्भात कारवाई करण्यास सांगितले जिल्हा प्रशासनाकडून अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे व निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा दा ढालकरी यांनी भेट घेऊन उपोषणकर्त्याचे म्हणणे ऐकून घेत उपोषण आपण स्थगित करावे अशी विनंती केली यावेळेस उपोषणकर्ते दशरथ राठोड यांनी समाज बांधवाची चर्चा करून उपोषण सोडले परंतु हा आरक्षणाचा लढा पुढे देखील चालू राहणार असेही दशरथ राठोड यांनी सांगितले यावेळी आंदोलनात राजेश राठोड नंदाताई राठोड शुभम जाधव कार्तिक चव्हाण गणेश चव्हाण कैलास चव्हाण राजूदास पवार किरण राठोड यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते या बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात खूप दिवसापासूनची मागणी आहे भारत स्वतंत्र झालं महाराष्ट्र जेव्हा निर्माण झालं एकूण एक मे एकोणीशे एक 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 साठ ला महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमधून वंचित झाला या पूर्वी त्याची हकीकत अशी आहे एकोणीस एकवीस एकोणीसशे वीस एकवीसच्या जनगण्य एक आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्र त्यावेळेस नव्हता निजामच सरकार या मराठवाड्यावर निजाम सरकारमध्ये हा समाज बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये होता एस टी एस टी मध्ये होता पण जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा हे पाच जिल्हे महाराष्ट्राच्या याच्यामध्ये निर्माण घेतले या पाच जिल्ह्यामध्ये असणारा बंजारा समाज हा त्या पूर्वी हा अनुसूचित जमातीमध्ये होता इकडं महाराष्ट्रात समाविष्ट झाल्याच्या नंतर हा मराठा म्हणून प्रदेश तयार झाला आणि या मराठा प्रदेशामध्ये बंजारा समाज हा त्या एसटीच्या प्रवर्गातून फेकल्या गेला आणि अनुसूचित आपलं विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणून त्याला मान्यता देण्यात आली त्यामुळे या समाजावर इतका मोठा अन्याय झाला जवळपास एकोणीसशे एकसष्ट ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत पाच पिढ्या झाल्या आमचा समाज हा वंचित राहिला या शासनाच्या विविध वर्णापासून आणि आमच्या पिढ्यान पिढ्या बर्बाद झाल्या पाच पिढ्या बर्बाद झाल्या तरी शासनाने सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यतत्व मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती समाजातर्फे आमच्या की त्यांनी पाठीमागचा इतिहास पाहून या समाजावर होत असलेला आणि झालेला अन्याय दूर करून एस टी मध्ये एस टी या प्रवर्गामध्ये आम्हाला अनुसूची तयार करून त्यामध्ये घेण्यात यावं आणि एस टीच्या अनुसूचित जमातीच्या समाजाला उपलब्ध करून देण्यात या उपोषण आज उपोषण सोडविण्याची इथं आले आमच्या देवीचे महाराज बाबूसिंग महाराज मुखेडचे आमदार तुषार भाऊ हे इथे येऊन उपोषण सोडविले त्यांनी त्यांनी शासनाच्या वतीने आ, आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ही लढाई शासन दरबारी तत्परतेने मांडू त्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही असे आश्वासन दिल्याच्या नंतर दशरथ भाऊने उपोषण माघारी घेतलेली आहे उपोषण आश्वासन सोडले हा आश्वासन दिलेलं आहे संपूर्णपर्यंत समाधानी आहे का पूर्ण समाधान नाही नाही जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत समाधानच मिळणार नाही आमचं दुसऱ्या स्टेटमध्ये दुसऱ्या स्टेटमध्ये जर सांगायचं झालं तर कर्नाटकामध्ये अनुसूचित जाती मध्ये आहे हा समाज तेलंगणा आंध्र प्रदेशमध्ये आणि राजस्थानमध्ये अनुसूचित जमातीमध्ये आहे एसटी मध्ये आहे असं भाषा एक आहे प्रांत वेगळे झाले म्हणून आमच्या सुविधा वेगवेगळ्या झाल्या का आज माझे बंधू जे आहेत माझी एक पिढी माझ्या भावाची घरच्या भाऊ आहेत कुठं या चंद्रपूरच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये आदिलाबाद जिल्ह्यामध्ये तर तिथं माझे भाऊ एसटी मध्ये आहेत आणि मी विजयमंटी विजयीमध्ये आहे बाकी राजस्थानची आमची सोय त्या अनुसूचित जमातीमध्ये आहेत कर्नाटक मधले सावित्रीबाई एस सी मध्ये आहे कर्नाटक मधले आमचे एस एसी मध्ये आहेत इथं हा जो असमानतेचं वातावरण आहे मग आपण म्हणतो बाबा संविधान हे संविधानाचे तत्व आहे समानता हे एक तत्व आहे ना पण इथं कुठे समानता दिसते आपल्याला आमचा समाज आज देशिला लागलेला आहे